गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आज आहे मैत्रिणींनो श्रावणी, आज आहे श्रावण महिन्यातला कोण वार आहे की आज माझ्या काही लक्षात नाही एवढं, पण श्रावण महिना लागलाय एवढं माहिती आहे. चला मस्तपैकी आता देवपूजा करू. फुलं आणलीत मी. आमच्या इकडं पावसाचं वातावरण आहे सध्या. दिवा असा का करायला की आज. चला मैत्रिणींनो, माझी कामं तशीच आहेत सगळी. आता नऊ वाजलेत मैत्रिणी, मला लई उशीर झालाय आज. हे गणराया तुला वंदिते, हे गणराया तुला वंदिते, सप्तसुरांची फुले वाहते, तुझे रूप दिसे ठाई ठाई रे. हे गणराया तुला वंदिते, सप्तसुरांची फुले वाहते, हे गणराया तुला वंदिते, तुझे रूप दिसे ठाई ठाई रे, तुझे रूप दिसे ठाई ठाई रे. चला मैत्रिणी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या, तुळशी माळ गळा कासे पितांबर, वेदशास्त्र उभारी बाह्य तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, देवाची आधारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधिल्या, असोनी संसारी जे वेद करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, देवाची आधारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधिल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विठोबा रुखमाई. हे देवा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचे भले कर. हे देवा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचे भले कर. नम शिवाय शिवशंभो. हे भोळ्या शंकरा, तुझी कृपा असू दे देवा माझ्या घरावर. चला मैत्रिणी, छान मस्त फुलं होत आता. कुठं गेली फुलं? मस्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम सोमेश्वरा शिव सोमेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. करुणा करो ज्ञान दो भगवन, भव में बसी नाव मेरी पार दो भगवन. मैत्रिणींनो, जवळजवळ शा जोपर्यंत श्रावण महिना आहे तोपर्यंत जेवढं देवदेव तुमच्याच्याने होते का आपल्याकडून, म्हणजे जेवढं आपल्याकडून होतंय तेवढं करायचं. जेवढं आपल्याकडून जमल तितकं शक्य, जितकं शक्य आहे तितकं करायचं. आता व्हायचं ना, आता घरात बा लेडीजला खूप कामं असतात, जितका वेळ देता येईल तितका द्यायचा. आज खूप खूप पुण्य मिळतंय मैत्रिणींनो. ह्या महिन्यातली जर तुम्ही एक एकादशी केली श्रावण महिन्यातली, तर तुम्हाला शंभर एकादशीचं पुण्य मिळते एका श्रावण मासी एकादशी करीशी. ह्या महिन्याचं इतकं महत्त्व आहे मैत्रिणींनो, खूप छान आहे हे महिना. मला तर इतका प्रिय श्रावण मास. आता ह्या महिन्यामध्ये खूप सण येते, देवदेव होते आपल्या हातून. चला आता छान आरती घेऊ. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत म्हणून वेदिला माझा, अनु आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा, सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवी आमा, आरती तुकारामा. ओम नम शिवाय शिव शंभो हर हर महा. बघा मैत्रीण, आपला भोळा शंकर. आज मैत्रीण पंचपाळात तांदूळ राहिले काढायचे सगळं. त्या दिवशी पंचपाळ पालतं केलं रात्री उंदरांनी. आम्ही त्या उंदराच्या मागं पळू लागला तर ते उंदीर पुढे ना आम्ही मागं, ते उंदीर घुसला देवपूज देवघरामध्ये. ते पंचपाळ सगळं पाळ पालतं झालं त्याच्यात. आता सगळं काढायचंय. काल हळदी कुंकू काढलंय मी.
ओम नम शिवाय शिवशंभो हे भोळ्या शंकरा. काही चूक भूल झाली असली चुकून माझ्याकडून तर देवा माफ कर. चला मैत्रिणींनो, तुम्हाला माझी आजची देवपूजा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुझे रूप दिसे ठाई ठाई रे, हे गणराया तुला वंदिते, सप्तसुरांची फुले वाहते, हे गणराया तुला वंदिते, तुझे रूप दिसे ठाई ठाई रे.